अचानक 9:15 वाजता जे लोक रस्त्यावर आले त्यांनी पोलीसच्या गाड्यांवर दगडफेक केली, जाळपोळ केली आणि त्या संदर्भात 3-4 ठिकाणी इव्हेंट्स घडले. भाल गावामध्ये घटना घडलेली आहे, नंतर कोणी गावामध्ये घडलेलं आहे. त्यांनी रस्ता रोको करण्याच्या अगोदरच लोकांनी पोलिसांच्या गाड्यांवर अटॅक केला. त्याच्यात जवळपास 12 POLICE अधिकारी आणि जवान जखमी झालेले आहेत आणि पोलिसांची गाड्यांचं जाळपोळ करण्यासाठी होत असताना 4 राऊंड फायर केले गेलेले आहेत PELLET GUN चे, शॉर्ट गनचे. त्याच्यात 8 ते 10 लोक इंजुर्ड आहेत असं समजलं आहे. त्यांना मेट्रोमध्ये ट्रीटमेंट चालू आहे. आमचे जे अधिकारी आणि जवान जखमी झाले आहेत त्यांनासुद्धा ट्रीटमेंट देण्याचं काम चालू आहे.
किती जवान जखमी झाले?
आता परिस्थिती एकदम शांत आहे. POLICE दल जे आहे, POLICE दल आता आमचं डिप्लॉय केलेलं आहे आणि त्याप्रमाणे आमचं कारवाई चालू
किती POLICE दल तुम्ही तैनात
आहे. आता ते जास्त फिगर नाही, पण स्ट्रायकिंग फोर्स आहेत, रिझर्व्ह फोर्सेस आहेत सगळे.
धारा 144 सध्या
अजून कर्फ्यू लावलेली नाही आहे, पण 37 एक टीम चालू आहे.